महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता परभणी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून भव्य जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेत मोठ्या संख्येने विद्यार्थी, युवक व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले होते. पदयात्रेचा मार्ग पुढील प्रमाणे असणार आहे. पदयात्रेची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून होणार आहे. ते पुढे विसावा कॉर्नर, परभणी सिटी क्लब, कन्या प्रशाला, नारायण चाळ कॉर्नर, RR tower, Ashtabhuja Devi मंदिर, गांधी पार्क, शिवाजी चौक, moonlight shoes shop corner, Gujri बाजार, गांधी पार्क, नारायण चाळ, महात्मा फुले पुतळा मार्गे पदयात्रेचा समारोप श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी होणार आहे. या पदयात्रेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित देखावे, पारंपरिक वेशभूषाधारी युवक युवती, ढोल ताशा पथक, घोडेस्वार, खेळाडू, विद्यार्थी आदींचा सहभाग होणार आहे. या पदयात्रेत सहभागी होण्यासाठी सकाळी 7:30 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.